Audio Jungle. Audio Jungle.
Parola येथील पालकांची मुख्याध्यापकाविरोधात तक्रार. शालेय व्यवस्थापन समिती तयार करण्यात मुख्याध्यापकांची दिरंगाई. motala तालुक्यातील तरोडा या आदिवासी गावातील जिल्हा परिषद शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्याचे ठरवले होते. त्यानुसार तरोडा गावातील व परिसरातील ग्रामस्थ व पालकांना मुख्याध्यापकांनी नोटिसा सुद्धा पाठवल्या होत्या. नोटिसानुसार आपली एक दिवसाची मजुरी बुडवून पालकवर्ग शाळेत येऊन थांबला असता पालकांना कळवले की आजची बैठक व समिती गठीत करण्याचे नियोजन स्थगित करण्यात आले आहे. ज्या दिवशी समिती गठीत करण्याचे ठरले होते त्याच दिवशी मुख्याध्यापक शाळेतून गायब होते. त्यामुळे पालकवर्गाला मोठा मनस्ताप सहन करावा लागला. याबाबत पालकांनी थेट वरिष्ठांशी संपर्क साधून तक्रार दाखल करून मनमानी करणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची मागणी केली. जेव्हा परिषद शिक्षण विभागाने याची दखल घेत motala गटशिक्षण अधिकारी यांना आदेशित करीत सदर मुख्याध्यापकास निलंबित करण्याबाबत आदेशित केल्याचे समजते.
माझं नाव संजय रामदास कथारे. माझी पोरगी ही आता सहावीमध्ये शिकत आहे. आमची जे शाळा व्यवस्थापन समितीची आज स्थापना होती ते आपले एच एम साहेबांनी वीस तारीख नोंदवली होती. आम्हाला नोटीस प्राप्त झाल्या. आम्ही आज पूर्ण लोक आधी हजर झालो, परंतु आज आधी असं कळलं आम्हाला की आज ही नोटीस बरखास्त करण्यात आली. आम्ही त्याला जबाब विचारलं की आज बरखास्त कशी काय केली मला सांगा, कारण तर कोणी सांगायला तयारच नाही. तर याच्यावर.
शाळा तरोडा येथे माझा पा मुलगा इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. तर आम्हाला त्यांनी नोटिसा दिलेली आहे. त्या नोटिसाचा आम्ही आज जबाब विचारला त्यांना की आज निवडणूक का तुम्ही घेत नाही? तर संबंधित मुख्याध्यापकांना सरळ सांगितलं आम्हाला की आम्ही उचित कारवाईसाठी योग्य तो न्याय हे मागितले आहे, त्या हिशोबानं आम्ही पुढील तारीख ठरवू. पण म्हटलं आम्ही विचारलं त्यांना की आमचा या नोटिसाचं उत्तर आम्हाला द्या, तर आम्ही आज रोजी देऊ शकत नाही म्हणे तुम्हाला, तुम्ही कुठेही गेले काही गेले आम्ही देऊ शकत नाही, असे केंद्र प्रमुख त्यांचे विस्तार अधिकारी त्यांनी सांगितलं आम्हाला.
नाव सांगा तुमचं काय?
मी एकनाथ जोरसिंग जाधव. मी एकनाथ जोरसिंग जाधव. माझा मुलगा इयत्ता चौथीला असून मी ग्रामपंचायत तरोडा याचा सदस्य आहे. ह्या शिक्षक लोकांनी एच एम साहेबांनी तसेच यांची समिती, ह्या समितीच्या मधील लोकांनी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या, समिती तयार करण्यासाठी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या व काही लोकांना दिल्या नाही. तसंच यांनी जे आज इथं
सांगा सांगा.
इथं जे पालक लोक अर्धे अर्धे लोक जे पालक लोक इथं बोलवले ते सकाळी कामाला जातात तर संध्याकाळी ते जेवण करू शकतात. अशा गरीब लोकांना यांनी इथं अर्ध्या लोकांना इथं आणून बसवलेलं आहे. हे लोक.